नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोळंबी फ्राय बनवणार आहोत. तर कशी बनवायची चला बघूया. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम हिरवं वाटण रेडी करूया. त्यासाठी लसूण, आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली. त्याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आणि छान अशी कोळंबी स्वच्छ करून त्यात काळा धागा असतो तो काढून घेतलेला आहे. तो स्वच्छ कोळंबी धुवून घेतली दोन पाण्याने. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. हळद टाकून घेऊ एक चमचा, लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला एक चमचा, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. लाल तिखट टाकलेलं आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हिरवं वाटण आत्ताच नाही टाकणार आहे, सर्व मसाल्यात छान असं कोट झालं पाहिजे, नंतरच हिरवं वाटण वापरू आपण. तर कोळंबीला छान असा मसाला आपण लावून घेऊ. तर व्यवस्थित सर्व मसाला लावून घेतला की आता आपण त्याच्यामध्ये आपण हिरवं वाटण रेडी करून ठेवलं होतं ती टाकून घेऊ दोन चमचे. आता ती पण व्यवस्थित कोळंबीला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं कोट झालं पाहिजे. तर छान असं कोट झालेलं आहे. आता त्याला आपण पाच ते दहा मिनटासाठी मॅरिनेट करायला तसंच राहू देऊ. आता आपण रवा घेणार आहे, बारीक रवा घ्यायचा आहे. अर्धी वाटी बारीक रवा घेणार आहे. थोडासा जर जाड रवा असेल तर मिक्सरमधून फिरवून घ्यायचा. तर अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान मिक्स झालेलं आहे, मीठ आणि रवा एकजीव झालेला आहे. आता आता आपण जी मॅरिनेट करून ठेवली होती कोळंबी तिला रवा लावून घेऊ. कोळंबी छान अशी मोठी मोठी आहे. तर सर्व बाजूनी कोळंबीला छान व्यवस्थित कोट करून घ्यायचं रव्याने, खूप छान लागते. आता व्यवस्थित आपलं सर्व कोळंबीला रवा लावून झालेला आहे आणि काय एक्स्ट्राचा असेल तर झाडून टाकायचा आणि त्याला लावून आपण पाच ते दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एका फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवूया.
तर तेल गरम झालं की आता आपण त्याच्यामध्ये एक एक करून कोळंबी सोडून घेऊ. तर कोळंबी टाकून घेऊ आणि कोळंबी थोडीशी मोठी असल्यामुळे तिला थोडासा वेळ जास्त लागेल आणि आपण रवा लावला ना त्याच्यामुळे छान अशी क्रंची बनते आणि खायला खूप छान लागते. तर छान अशी एक साईड भाजून घ्यायची आधी आणि नंतरच आपण त्याला उलटणार आहोत. तर जेवढी कोळंबी आहे, जेवढी बसेल ना फ्राय पॅनमध्ये तेवढीच ठेवायची, जास्त एक्स्ट्रा नाही. आता छान व्यवस्थित तिला एकदा एकजीव करून घेऊ. आता एक साईड झालेली आहे, तिला आपण टर्न मारून घेऊ. तर छान अशी आपली कोळंबी दुसऱ्या बाजूनी पण आपण अशीच खरपूस भाजून घ्यायची. तर कसा वाटला व्हिडिओ कोळंबी फ्रायचा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. खूपच टेस्टी आणि झणझणीत अशी आपली कोळंबी फ्राय रेडी झालेली आहे. ते एकदम खरपूस भाजायच्या तर अजून छान लागतात आणि तुम्ही अशा खाल्ल्यात तरी चालतात, खायला तर एक नंबर. तर आता श्रावण चालू होणार आहे तोपर्यंत आपण फिश म्हणा, बांगडा सर्व आणून असं बनवून देऊ शकता घरातल्यांना. तर छान कोळंबी बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे ना आणि छान फ्राय झालेली आहे. आता तिला आपण एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं, म्हणजे काय होईल, काय एक्स्ट्राचं तेल असेल ती ॲब्झॉर्ब करून घेईल टिश्यू पेपर आणि आपण त्याला तळलेलं नाही, बघू शकता छान अशा आपल्या कोळंबी फ्राय रेडी झालेल्या आहेत.